समिर ची बायको आणि मुलगा वेदांत जेव्हा समीरला चिडवतात तेव्हा समीर.
मम्मी, तुला मामाने भाऊबीजेला काय काय दिला?
मला हे बघ, तीन साड्या भेटल्यात. एक, ही दोन आणि ही एक, तीन. तुला काय दिला?
तीन तीन?
तीन तीन.
मला हे बघ, हा एक टी शर्ट, हा एक टी शर्ट, एक पॅन्ट.
एवढे?
मग हे बघ, एक दोन तीन. ते बघ, त्यांना काय नाही दिला, त्यांना काहीच नाही दिला.
नाही, जाऊ दे, काय नाही भेटणार. तशीच तसंच पाहिजे, काय नाही.
तसंच पाहिजे. मग तसंच पाहिजे, काय नाही दिला.
मग आपल्याला काय नाही, जाऊ दे.
ते बघ, ते बघ कसं करते.
साला मला काय नाही दिला बहिणीने, दाखवतो तुम्हाला. नाही दिला काय? हा हा मला काय नाही दिला. हे बघ नवीन शर्ट, बाक नवीन पॅन्ट, ट्राउझर. हा मला काय नाही दिला काय? हा बाक टी शर्ट, टी शर्ट. हा मला काय नाही दिला. हा मला चिडवता तुम्ही, मला काय नाही. हा बघ नवीन टी शर्ट. हा तुम्हाला काय वाटला? हा हा बघ.
अहो, असलं टी शर्ट दिलं तुम्हाला? हा घ्या तुमचं टी शर्ट.
हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?